तर सध्या ही दृश्य आपण बघतो आहोत ही आहेत बीडच्या संतोष देशमुखांच्या मुलाचा आज सैनिकी शाळेत प्रवेश होतोय. आमदार सदाभाऊ खोतांच्या सैनिकी शाळेत हा प्रवेश केला जातोय. फडणवीसांनी विराज देशमुखच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली होती, त्यामुळे फुलांचा वर्षाव करून आज विराज देशमुख हा सैनिकी शाळेत प्रवेश करतोय. बीडमधल्या Santosh Deshmukh यांची हत्या करण्यात आलेली होती. हे हत्या प्रकरण राज्यभर गाजलं. सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबियांप्रती सुद्धा सांत्वनपर भावना व्यक्त करण्यात आल्या आणि त्यांचा मुलगा विराज देशमुख हा सैनिकी शाळेत प्रवेश घेतोय. सदाभाऊ खोत यांच्या सैनिकी शाळेत आज त्याचा प्रवेश होतोय आणि त्याच्या प्रवेशाला गावकऱ्यांनी देखील उपस्थिती लावली आहे. फुलांचा वर्षाव करत आज विराज देशमुख त्याच्या नव्या आयुष्याची सुरुवात करतोय, आयुष्यातल्या एका नव्या टप्प्याची सुरुवात करतोय. सैनिकी शाळेत तो आज प्रवेश घेतोय. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी स्वतः विराज देशमुखच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली होती. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना धीर देण्याकरता, त्यांची सांत्वना करण्याकरता, त्यांना बळ देण्याकरता अनेक राजकीय नेते, कार्यकर्ते त्यांच्या घरी पोहोचलेले होते. आज संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना भावना अनावर झालेल्या आहेत, कारण विराज आज त्याच्या आयुष्यातल्या नव्या टप्प्याची सुरुवात करतोय. सैनिकी शाळेत आज विराज प्रवेश करतोय. काही महिन्यांपूर्वी सरपंच Santosh Deshmukh यांची अतिशय निर्घृण पद्धतीनं हत्या करण्यात आलेली होती. हे हत्या प्रकरण राज्यभर गाजलेलं होतं आणि आज Santosh Deshmukh यांचा मुलगा विराज देशमुख हा सैनिकी शाळेमध्ये प्रवेश करतोय. संतोष देशमुखांचे सगळे कुटुंबीय हे विराजच्या आजच्या शाळा प्रवेशासाठी उपस्थित आहेत.
Zee चोवीस तास.